वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. यंदा लाडक्या बाप्पाला घरी आणण्यासाठी काही खास गोष्टींची काळजी घ्या. श्री गणेशाची मूर्ती कशी असावी आणि त्याबाबत शास्त्रानुसार काही नियम जाणून घ्या. तर अवघे काही दिवस उरले आहेत. सर्वत्र लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनाची आतुरता पाहायला मिळत आहे. हिंदू धर्मात श्री गणेश गणेश आराध्य दैवत मानले जाते. गणेश उत्सवाला लाडक्या बाप्पाला घरी आणण्यासाठी सर्वजण खूप उत्सुक असतात. सर्व विघ्नांचा नाश करणारा अशा विघ्नहर्त्याची मनोभावे पूजा केली जाते. यंदा 7 सप्टेंबरला गणेश चतुर्थीपासून गणेश उत्सवाला धूमधडाक्यात सुरुवात होणार आहे. यंदा लाडक्या बाप्पाला घरी आणण्यासाठी काही खास गोष्टींची आपण काळजी घ्यायची आहे. श्री गणेशाची मूर्ती कशी असावी आणि त्याबाबत शास्त्रानुसार काही नियम सांगितले आहेत, ते जाणून घ्यायचेच आहेत. तर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर स्वामी कृपा या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. त्यामुळे काय होईल, जे कुठले नवीन नवीन व्हिडिओ चॅनलवर अपलोड होतील त्याची माहिती सर्वप्रथम तुम्हाला मिळेल आणि तुम्ही ते व्हिडिओ मिस नाही करणार. तर त्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर चला, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. गणेश चतुर्थीला गणपतीची मूर्ती घरी आणून तिची स्थापना केली जाते. मातीपासून बनवलेली गणेश मूर्तीची पूजेसाठी शुभ मानली जाते. याशिवाय सोने, चांदी, तांबे इत्यादींनी बनवलेली मूर्तीची तुम्ही स्थापना करू शकता. पूजेमध्ये केवळ प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती ठेवणं अशुभ मानलं जातं. त्यामुळे अशी मूर्ती घरात न आणण्याचा प्रयत्न करा. गणपतीची मूर्ती खरेदी करताना विशेष काळजी घ्यावी. डाव्या बाजूला असलेल्या सोंडेचे गणपतीला वाममुखी गणपती म्हणतात. वाममुखी गणपतीची मूर्ती घरी आणणे शुभ असते. डाव्या सोंडेचे गणपतीची पूजा करणे सोपे असते असं म्हटलं जातं. मात्र उजव्या सोंडेच्या गणपतीच्या पूजेसाठी विशेष नियमांचं पालन करणं बंधनकारक असतं. असं मानलं जातं की डाव्या बाजूच्या सोंड असणाऱ्या गणपतीच्या मूर्तीमध्ये चंद्राचा वास असतो आणि उजव्या बाजूला सोंड असलेल्या मूर्तीमध्ये सूर्याचा वास असतो. सध्या लोक सर्व प्रकारच्या गणेश मूर्ती घरी आणू लागले आहेत. आपल्या बाप्पाची मूर्ती वेगळी असावी अशी प्रत्येकाची अपेक्षा असते. पण गणपतीची पांढऱ्या किंवा सिंदूर रंगाची मूर्ती असणे शुभ मानले जाते. त्यामुळे पांढऱ्या किंवा सिंदूर रंगाची मूर्ती ठेवण्याचा प्रयत्न करा. डाव्या बाजूला सोंड ठेवून मूर्तीची पूजा केल्यास धन, व्यवसाय, संतान सुख, वैवाहिक सुख इत्यादींशी संबंधित साधकाचा सर्व मनोकामना लवकर पूर्ण होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. उजव्या बाजूला सोंड असलेल्या गणपतीला सिद्धिविनायक म्हणतात, ज्याची पूजा केल्याने भक्ताला त्याच्या शत्रूवर विजय प्राप्त होतो आणि त्याच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. ऑफिससाठी गणपती आणताना विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. ऑफिस किंवा दुकानामध्ये उभे असलेल्या बाप्पा जास्त शुभ मानले जातात. असे म्हणतात की अशा मूर्तींची पूजा केल्याने तुमच्या यशाची आणि प्रगतीची दारे उघडतात. संतान प्राप्तीसाठी घरात गणपतीच्या बाल स्वरूपाची प्रतिष्ठापना करावी. बालगणेश तुमची इच्छा नक्की पूर्ण करतील. गणेश चतुर्थी दिवशी गणपती बाप्पाला तुमच्या घरी आणण्यापूर्वी मूर्ती तुटलेली नाही याची खात्री करून घ्या. गणपतीच्या मूर्तीमध्ये उंदीर मामा एक हातात मोदक प्रसाद आणि दुसऱ्या हातात वरद मुद्रा असलेली अशी असावी. सिंहासनावर बसलेल्या गणपतीची मूर्ती घरामध्ये पूजा करण्यासाठी खूप शुभ मानली जाते. म्हणून नेहमी सिंहासनावर किंवा घरातील कोणत्याही आसनावर असलेल्या गणपतीची पूजा करणं खूप शुभ मानलं जातं. म्हणून नेहमी सिंहासनावर किंवा घरातील कोणत्याही आसनावर बसलेली गणपतीची मूर्ती खरेदी करावी. वास्तूनुसार घरामध्ये गणेश मूर्तीची संख्या कधीही 3, 5, 7 किंवा 9 अशी असू नये. त्याऐवजी तुम्ही 2, 4 किंवा 6 यासारख्या समसंख्येत गणपतीच्या मूर्ती घरात ठेवू शकता. वास्तुशास्त्रानुसार गणपतीची मूर्ती सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर करणारी मानली जाते. वास्तूनुसार घराच्या मुख्य द्वारासमोर गणपतीची मूर्ती आणि उजवीकडे ठेवल्याने घराशी संबंधित सर्व प्रकारचे दोष दूर होतात आणि सुख समृद्धी नांदते. घरामध्ये आपण जो गणपती बाप्पा स्थापन करणार आहोत त्यांची साधारणतः 1 ते 1.5 फुटापेक्षा जास्त मोठी नसावी. उचलू शकेल ती उचलून नेऊ शकू इतकीच त्या मूर्तीची उंची असावी, कारण मूर्ती बऱ्यापैकी जड असते आणि आपण शक्यतो लहानच मूर्ती खरेदी करायची आहे. ज्यावेळी तुम्ही मूर्ती दुकानातून घरी आणत असता तेव्हा कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, कुठल्या चुका आहेत ज्या करायच्या नाही आहेत हे मी तुम्हाला सांगते. बाप्पाची मूर्ती कशी निवडायची हे पण आपण पाहिले आहे. मूर्ती घरी आणताना मूर्ती उचलतो तर त्या ठिकाणी आहे. घरात प्रवेश करताना मूर्ती जेव्हा घरामध्ये प्रवेश करते त्या मूर्तीचे तोंड जे आहे ते दक्षिणेकडे नसायला पाहिजे, बाकी इतर दिशांना असले तरी चालेल. जेव्हा मूर्ती अशी घरामध्ये घेऊन प्रवेश करता तेव्हा उत्तरेकडे जर तुमचं घर असेल तर तुम्ही घरामध्ये येताना तुमचं तोंड जे आहे ते घरामध्ये घुसताना दक्षिणेकडे होईल असे आत घरामध्ये जा. मग अशा वेळेस तुम्ही ती जी मूर्ती आहे ती मूर्तीच्या तोंड ते उलट करून घेऊन जाऊ शकता. त्यानंतर गणपती बाप्पाची पूजा करताना तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. पूर्व पश्चिम बाप्पाचा चेहरा असला पाहिजे, दक्षिणेकडे येणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर बाप्पाचं औक्षण करा. तसेच गणपती बाप्पांना घेऊन जी व्यक्ती येते त्या व्यक्तीला डोक्यावर टोपी किंवा रुमाल ठेवायला सांगा. आपण औक्षण करताना टोपी किंवा रुमाल घेतो तसंच या ठिकाणी करायचं आहे. त्याचप्रमाणे जो व्यक्ती गणपती बाप्पाला घेऊन येणार आहे किंवा मूर्ती घेऊन येणार आहे किंवा स्त्री घेऊन येणार असेल तर डोक्यावर ओढणी किंवा पदर घ्यायला सांगा. गणपती बाप्पांना आपल्या घरात आणायचा आहे. जी व्यक्ती घरात आमच्या तिचा सुद्धा आपल्याला हळद कुंकू त्याच्या पायावर पाणी टाकून त्या व्यक्तीचा आपल्याला औक्षण करायचं आहे. आणि पुढची गोष्ट म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्राचं दर्शन घेऊ नये, नाहीतर वर्षभर आपल्याला चुकीचा दोष काहीतरी अडथळे येत राहतात. काही तर चुकीच्या गोष्टी केलेली नाही आहे त्या गोष्टीचा आळ आपल्याला सहन करावा लागतो. पण काही चुकीचं केलं नसेल तरीसुद्धा त्यांचे जे चुकीचे आळ आहेत ते आपल्याला सहन करावे लागतात. म्हणून ही एक गोष्ट लक्षात ठेवा की चतुर्थीच्या दिवशी चंद्राचं दर्शन घेऊ नका. मूर्ती घरी आणताना काहीतरी गणपती बाप्पाच्या डोळ्याला पट्टी वगैरे बांधून आणतात, तर असं करू नका. कपड्याने झाकून आणण्याची प्रथा आहे. गणपती बाप्पाची बोल घरामध्ये आणताना म्हणजेच दुकानापासून घरापर्यंत आमचा कापडाने झाकून आणा. जेव्हा तुम्ही मुख्य प्रवेशद्वारा इथे ती मूर्ती उघडता, तिचं तोंड औक्षण करून मग तुम्हाला ती मूर्ती जी आहे ती आतमध्ये आणायची आहे. जसं मी सांगितलं की गणपती बाप्पाला घरी आणताना दुकानामध्ये त्या जागेवर तुम्हाला अक्षता गुलाल वाहून ती मूर्ती आणायची आहे. आणि गणपती बाप्पा जोपर्यंत आपल्या घरामध्ये प्राणप्रतिष्ठा करत नाहीत तोपर्यंत त्या गणपती बाप्पाच्या मूर्तीमध्ये देवता येत नाही, जिवंतपणा येत नाही. म्हणून प्राणप्रतिष्ठापना घरच्या घरी करताना गुरुजींनाच बोलवलं पाहिजे असं नाही, तुम्ही घरच्या घरीसुद्धा करू शकता. त्याचा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. पूजा झाली पाहिजे प्राणप्रतिष्ठा करण्याआधी. समजा तुम्ही पावले घरामध्ये लहान मुलं वगैरे असतात तर तुम्हाला तिची प्राणप्रतिष्ठा करू शकतात. मनामध्ये कुठल्याही शंका आणि भीती तुम्हाला जे आहे ठेवायची नाही आहे. त्यानंतर आपल्या कुटुंबामध्ये किंवा नात्यामध्ये कोणाचा मृत्यू झाला असेल तर आपल्या कुळामध्ये कोणी वारल्यात आपल्या विसर्जित करायचं आहे आणि त्याची तुम्ही घाई करू नका. जर तुमच्या कुळात नसतील, शेजारचे पाजारचे कुळात असतील तर तुमच्याकडून तुम्ही मूर्तीची पूजा करून घ्या. त्या मूर्तीला दही भाताचा नैवेद्य दाखवून मग तुम्ही त्या मूर्तीचं विसर्जन करू शकता. शेवटचे 2 दिवस बाकी असताना गणपती बाप्पाचा समजा 8 दिवस झाले, शेवटचे 2 दिवस आहेत आणि तेव्हा तुम्हाला सूचक आले त्यावेळेस तुम्ही शेवटचे 2 दिवस जे आहेत ते शेजार पाजारांच्या घरातल्यांना पूजा करता येणार नाही. सूतक हे घरातल्या कुळात, त्यामुळे सगळ्या शेजारच्यांना बोलवून तुम्ही 2 दिवस गणपती बाप्पांची पूजा जी आहे ती करू शकता. गणपती बाप्पांची प्राण प्रतिष्ठापना झाल्यावर घरामध्ये वादविवाद होणार नाहीत याची काळजी घ्या. गणपती बाप्पा घरामध्ये आहे आणि एका साईडला आपल्या घरामध्ये जोरजोरात भांडण चालू आहे असं करू नका. एका हाताने टाळी वाजत नाही. घरातल्या सगळ्यांनी त्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्ही रोज जे घरामध्ये शिजतं ते वरण भात भाजी पोळी यांच्या नैवेद्य दाखवा किंवा नाही एखाद्या दिवशी जमलं तर का दही साखर दही भात हा नैवेद्य सर्वोत्तम आहे. त्यांच्यासुद्धा नैवेद्याने जो आहे तुम्ही दाखवू शकता. घरामध्ये गणपती बसू शकतो, त्यासाठी काही अडचण नाही. मात्र ज्या घरामध्ये गर्भवती महिला आहे त्या घरामध्ये आपल्याकडे जर एखादी स्त्री गर्भवती असेल तर घरामध्ये गणपती बसू शकतो, त्यासाठी काही अडचण नाही. मात्र गणपती विसर्जन करताना तुम्हाला येणार काही अडचणी येणार नाहीत याविषयीचे नियम आहेत. प्रत्येकाची थोडीफार परंपरा वेगवेगळी असते, पण शक्यतो जी आजपर्यंत आपण ऐकत आलेलो आहोत की काही नियम तुम्हाला सांगते. घरामध्ये जर गर्भवती महिला असतील तर गणपती बाप्पा तुम्ही बसवू शकता, पण विसर्जन आपल्याला त्या मूर्तीचं करायचं नाही आहे. ती मूर्ती तुम्हाला वर्षभर तशीच ठेवायची आहे. मग पुढच्या वर्षी जेव्हा आपण गणपती बाप्पा बसवू तेव्हा दोन गोष्टी असतील, म्हणजेच मागच्या वर्षीचा एक आणि चालू वर्षातील एक, आणि मग 10 दिवस झाल्यानंतर तुम्ही दोन्ही मूर्तीचं विसर्जन करायचं आहे. अजून काही ठिकाणी काय केलं जातं की गर्भवती महिला आहे त्या महिलेचा नवरा जो आहे तिचा पती त्या मूर्तीचे विसर्जन करत नाही. मग घरामध्ये समजा एकत्रित कुटुंब असेल तर इतर कोणाकडून तुम्ही ते करून घेऊ शकता. गर्भवती महिला जी आहे त्या महिलेचा नवरा अजून आहे तिचा पती त्या मूर्तीचे विसर्जन करत नाही. मग घरामध्ये समजा एकत्रित कुटुंब असेल तर इतर कोणाकडून त्या मूर्तीचं विसर्जन केलं जातं किंवा मग घर सोडून आपल्या घरातील दुसरा मित्र वगैरे असतील त्यांच्याकडून मूर्तीचं विसर्जन केलं जातं. पण असं करण्यापेक्षा तुम्ही योग्य पद्धत आहे, 10 दिवसानंतर तुम्ही त्या मूर्तीचं विसर्जन न करता ती मूर्ती तुम्ही वर्षभर देवघरामध्ये तशीच पूजा करायची, गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. इतर देवांना जसं हळदी कुंकू अक्षता अर्पण करतात तसंच गणपती बाप्पांची पण पूजा करायची आहे. आणि चालू वर्षामधली आणि मग नंतरच्या वर्षामध्ये येणारी गणपतीची अशी दोन्ही मिळून तुम्ही त्या दोन्ही मूर्तींचं विसर्जन करायचं आहे. आजचा व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती मी सांगितली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.